नजीकच्या काळातच विधानसभा निवडणुका महाराष्ट्राच्या उंबरठ्यावर आलेल्या आहेत आणि पहिल्या दिवशीपासून आम्ही सांगतोय आणि आजही मा मी माझ्या भूमिकेशी, मी माझ्या पक्षाच्या भूमिकेशी ठाम आहे की सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच लढवणार आहे आणि आमच्या उमेदवार या अर्चनाताई घारे असणार आहेत. संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकच मतदारसंघ आम्ही हक्काने मागतोय आणि ताकदीने लढवण्याची आमची क्षमता आहे. उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. हे सुद्धा लक्षात घेतलं पाहिजे की लोकसभेला आमच्या प्रत्येक कार्यकर्त्याने सावंतवाडीपासून ते चिपळूणपर्यंत सर्व प्रकारे जबाबदारीने आदरणीय विनायक राऊत साहेब साहेबांसाठी काम केलेलं होतं. आम्ही जिथे आमचं काम आहे, हा हा मतदारसंघ अनेक वर्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे होता, काँग्रेस पक्षाकडे होता. प्रवीणभाई इथे आमदार होते, त्याच्यानंतर केसरकर राष्ट्रवादीतून आमदार होते. त्याच्यामुळे हा मतदारसंघ मागण्याचा अधिकार हा आमचा आहे असं मानून आम्ही चालतोय.
जाहीर केलेला आहे की शिवसेना पक्षप्रमुख कडे आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी मागणी केलेली आहे की शिवसेनेचा उमेदवार असा आणि हे शिवसैनिक म्हणून आमची मागणी ही रास्त आहे. आम्ही पदाधिकारी आहोत, आम्हाला शिवसेना पक्ष इथं वाढवायचं हे आमचं काम आहे, कर्तृत्व म्हणजे कार्य आहे आमचं आणि त्याच्यातून आम्ही शिवसेना पक्षाचा उमेदवार असावा. आज इथे सगळं संघटना बांधणी आहे चांगल्या रीतीने हे मांडतोय, त्यांच्या तऱ्हेने त्या मांडतील, त्यांचं काम कार्य बघून शेवटी महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी प्रमुख ठरवतील कोणाला सी हे उमेदवारी द्यायचे ते. एक लक्षात घ्या, आम्हाला शेवटी विरोधकांचा पाडाव करायचा आहे, हे आमचं ध्येय आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.